सर्वांना मानाचा जय शिवराय. महाराष्ट्र शासनाला आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना आणि सर्व मंत्री महोदय आणि आमदारांना सांगणार आहे आणि विरोधी पार्टीला पण सांगणार आहे, मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण अंतरवाली सराटी या ठिकाणी चालू आहे. मनोजदादा जरांगे पाटलांची तब्येत खालावलेली आहे. सरकार लक्ष देत नाही. सरकारचं लक्ष फक्त समाजात भांडणं लावण्याचं काम चालू आहे. एक सांगोला तालुक्यातील जिल्हा सोलापूर येथील एक कुत्रा आणलेला आहे. ती कुत्र्याचं नाव आहे लक्ष हाक्या. त्या लक्ष हाक्याला अंतरवाली सराटीच्या पुलाच्या जवळ त्याला उपोषणासाठी जागा दिली. मनोजदादा जरांगे पाटलांचं अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण चालू असताना या हाक्याला त्या ठिकाणी रोडवर जागा दिली आणि या अंतरवाली ठिकाणी जे महाराष्ट्रातील मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटलांना भेटण्यासाठी येतात त्या लोकांची वाट अडवण्यात आलेली आहे. आणि दुसरी कोणत्या वाटांचा हवा म्हणतात तर आज पाऊस झालेला आहे, तर चिखलातनं जे मराठा समाजाची येण्या जाण्याची अडचण झालेली आहे. मला माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब, देवेंद्र फडणवीस आणि छगन्या भुजबळ आहे ना, ह्यांना समाजात समाजात भांडणं लावण्याचं काम केलेलं आहे. एकनाथराव शिंदे साहेब, या रणजित कदम मुक्काम पोस्ट खंडाळी तालुका जिल्हा सोलापूर यांचं या भावांचं तुम्हाला सांगणं आहे, असल्या गद्दारांचं तुम्ही ऐकून माननीय मुख्यमंत्री साहेब आम्हाला अभिमान आहे. तुम्ही एकनाथराव शिंदे धडाडीचं नेतृत्व आहे, आम्हाला अभिमान आहे. एक रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा होतो, आम्हाला अभिमान आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, 6.5 कोटी मराठा समाज असणारा मनोजदादा जरांगे पाटील आरक्षण मागतात. आज मनोजदादा जरांगे पाटलाची तब्येत खालावलेली आहे, तर माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री साहेबांना या देवेंद्र फडणवीसच्या आणि छगन्या भुजबळाच्या कंबरड्यात लाथ देऊन तुम्ही मराठा आरक्षण द्यावं. ज्यांना माणसा माणसात भांडणं लावण्याचं काम केलं. माननीय मुख्यमंत्री साहेब, मराठा समाजाची पोरांना आत्महत्या किती केल्यात? अरे ह्या ज्या मंत्रिमंडळातील अशा गद्दार लोकांनी जे कामकाज चालवलं भांडणं लावण्याचं, ह्यांच्या जर घरातल्या पोरांनी जर अशा आरक्षणासाठी आत्महत्या केल्या असतं तर ह्यांना काय वाटलं असतं? या गद्दारांनी ज्यांना आत्महत्या केल्या त्याच्या घरी जाऊन त्याची विचारपूस व्यथा काय घ्यावा होत्या की घरातला एखादा धडाडीचा कार्यकर्ता गेल्यानंतर आरक्षणासाठी त्या घरामध्ये किती अडचणीचं निर्माण होते, दुःख निर्माण होतं.
माझं देवेंद्र फडणवीसला आणि छगन्या भुजबळला सांगणं आहे, मराठ्याच्या जर रोड अडवण्याचं काम केलं, maratha जीवाला जीव देणारा असतो. शेजारी शेतकऱ्याला जर रोड ना अडचण असेल, स्वतःचे शेतीतलं पीक मोडून पण त्याला रोड देणार आहे. असली जर सांगोल्याचे लक्ष हाक्यासारखी कुत्री वाटेवर आणून जर मराठ्याच्या वाट बंद करत असाल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमची वाट आम्हीच लावणार आहे. तुम्हाला वाटत असेल maratha समाजाच्या पोराला त्या हाक्याच्या तिथली काय पोरं बोलत्यात, काय लोकांना हाणलंय, तुम्हाला वाटत असेल maratha समाजाची माणसं गप बसतेत. मनोजदादा जरांगे पाटलानं सांगितलंय काही होऊ द्या पोराव, काय कुणाला बोलू नका. मनोजदादा जरांगे पाटलाचा आदेश आम्ही मानतो. लक्ष हाक्या तुला सांगतो, तू कुत्रा आहे, पैशावर जाणार आणि पैसे घेऊन तिथं बसलेला आहे. धनगर समाजाचं आरक्षण पंढरपूरमध्ये चालू आहे. त्या धनगर समाजाच्या आरक्षणाला मनोजदादा जरांगे पाटलांचा संपूर्ण पाठिंबा आहे. आणि लक्ष हाक्या, तू पंढरपूरमध्ये गेल्यानंतर मग धनगर आरक्षण या ठिकाणी तुला स्टेजवरची पायरी चढताना माऊली दादा हरणकर या आमरण उपोषण करते या वाघाने, हे कुत्र्या चल बाजूला, तुझी लायकी नाही धनगर समाजाच्या आरक्षणापाशी यायची म्हणून तुला हाकलून लावलं. हाकलून लावल्यानंतर तू पिसळलं आणि पिसळून पिसळलेलं कुत्रे देवेंद्र फडणवीसनं या अंतरवाली सराटीच्या नजीक वडीगोद्री या ठिकाणी आणून बसवलेला आहे पैसे देऊन. लक्ष्या, तुझ्यात जर दम असेल, तू मनोजदादा जरांगे पाटलाच्या विरोध बोलतो, जर तुझ्यात जर दम असेल, अरे तुला किरकोळ आहे, पैसे गाव कुत्रा आहे, तुझ्यात दम असेल या अपंग रणजित सिंह कदमच्या पाटलाच्या समोरासमोर आमरण उपोषण कर. तू देवेंद्र फडणवीसचा जर कुत्रा असेल, मी मनोजदादा जरांगे पाटील माझ्या सच्चा भावाचा, मी एक धडाडीचा कार्यकर्ता, जीवाला जीव देणारा कार्यकर्ता आहे. सोलापूर जिल्ह्यातलं दोघं पण आहे. कुठे तू राव, कुठले तालुक्यात आपल्या दोघांचं आमरण उपोषण चालू करू, कुणाच्यातून कुठनं धोरण निघतोय ते बघू. तू वडापाव खाऊन जगणार कुत्रा आहे.
Maratha
आणि
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे
आंतरवालीमध्ये येऊन मनोजदादाच्या विरोधात बंड करतोय. maratha आहे ती maratha, छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळा आहे. तुला सांगतो, हिथं गप्पा मारतोय काय, खोटं बोलतोय? तुला सांगतोय, अरे मनोजदादा जरांगे पाटलाचा तुझ्या सोलापूर, आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यात एक वाघ आहे रणजित कदम. तो रणजित कदमच्या विरोधात फक्त बोल. अरे तुझी लायकी देखील नाही माझ्या लांगड्या पांगड्याच्या विरोधात बोलाय. तू छटछुटकारी कुत्रा आहे, तुला मी किंमत देत नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब, मनोजदादा जरांगे पाटील आपल्या maratha समाजाच्या पोरांना आरक्षण मिळण्यासाठी लढ, त्यांची तब्येत खालावलेली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ सारख्या लोकांचं ऐकू नका, कारण का तुम्ही मुख्यमंत्री आहे. आरक्षण द्या, परवा दिवशी सरकार गेलं तर चालल, maratha समाज तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहणार आहे आणि maratha आरक्षण द्यावं. माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण मुंबईमध्ये मनोजदादा जरांगे पाटलाला आरक्षण देतो म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, ती शपथ खोटी ठरली. तुम्ही धडाडीचं नेतृत्व जरी खोटी ठरली असली, पण आमचा थोडा जीव आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब आरक्षण देतील, वेळ थोडी आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री झाला ही संधी मिळालेली आहे, तुमच्या कर्तृत्वाला मिळालेली आहे. या संधीचं सोनं करा आणि या छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळं 6.5 कोटी आहेत आणि बहुजन समाजातले आहेत. या maratha समाजाला आपण आरक्षण द्यावं ही कळकळीची आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांचं आमरण उपोषण आहे. या उपोषण ठिकाणापासून माझी मागणी आहे आणि तुम्ही लक्ष हाक्याला या कुत्र्याला आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांचं आमरण उपोषण चालू असताना या हाक्या कुत्र्याला वडीगोद्री या ठिकाणी तुम्ही परवानगी प्रशासनानं का दिली? ह्याला देवेंद्र फडणवीस, छगन्या भुजबळ ही जबाबदार आहेत. फडणवीस साहेब, आपल्याला गृह खाता आहे, पुढचे आहे म्हणून मराठी गद्दारी करताय, कुरगुडी करताय, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये maratha समाजाचं, बहुजन समाजाचं राज्य आल्यानंतर जी पोलीस बंधू, आमचं सगळ्यांचं पोलीस बंधू तुम्ही अडवण्यासाठी उभा केलेत, त्याच पोलीस बंधूच्या माध्यमातून त्याच पोलिसाची काठी तुमच्या ढुंगणावर एक दिवशी हाणल्याशिवाय सोडणार नाही ते. एवढं बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
maratha समाजाला एकच संदेश आहे, माझा हात जोडून कळकळी आहे, मनोजदादाची प्रकृती खूपच बिघडलेली आहे. मी सर्वसाधारण एक शेतकरी, आंतरवालीत पोहोचलेलो आहे. का पोहोचलो की मनोज दादा यांची प्रकृती खूपच खालावलेली आहे, यासाठी इथं आलेलो आहे. एवढे बोलून मी माझ्या.
मी पुण्यामधून आलो आहे. माझं नाव वृद्धेश्वर पाटोळे आहे. ज्यावेळेस आपण पुण्यात तारखेला आलो त्यावेळेस आपली भेट झालीच होती त्या ठिकाणी.
काय काय परिस्थिती आहे मनोजदादा जरांगे पाटील यांची?
नाही, मनोज दादांची परिस्थिती आत्ता खूप गंभीर झालेली आहे. आत्ता काही वेळापूर्वी, एक तासापूर्वी त्यांना चक्कर आलेली होती आणि चेहरा जर बघितला तर एकदम असा बारीक चेहरा झालेला आहे. म्हणजे 7 दिवस आता मी सकाळी जेवलो नव्हतं तरी मला कसं तरी झालं आता संध्याकाळी. तर 7 दिवस हा माणूस उपाशी आहे आणि मध्ये एकच सलाईन घेतलं फक्त. तर सरकारने लवकरात लवकर दखल घ्यायला पाहिजे, पण सरकार काय घेत नाही. म्हणजे सरकार इग्नोर करताय, म्हणजे जाणून बुजून करताय का ते संपते. फक्त आचारसंहिता कशी लवकर लागेल याची वाट पाहत आहे, जेणेकरून निर्णय पुढे ढकलता येईल. सगळ्याच राजकीय पक्षांवर नाराजी आहे, कारण सगळेच राजकीय पक्ष आपापली पोळी भाजायला बसलेले आहे आणि काही राजकीय पक्षांनी धनगर आणि maratha यांच्यात भांडणं लावायचा प्रयत्न केलेला आहे आणि भांडणं लावण्यासाठी काही लोक आपल्याच आसपास बसवलेले आहे. ते बसवलेले, बसलेले नाही, बसवलेले, बसलेले आणि बसवलेले याच्यात फरक आहे. आणि जे उपोषणाला बसले आहेत ते पंढरपूरला बसले आहेत. त्यांचे जे धनगरांना एसटीतून आरक्षणाची मागणी, त्यासाठी ते लोक पंढरपूरला बसले. हे लोक तिथं गेले, हे जे आपल्या आजूबाजूला बसले हे तिथं गेले तर धनगरांना एसटीतून आरक्षण भेटू शकतं. पण हे लोक जर तिथं गेले तर त्यांना पैसे भेटणार नाही, त्याच्यामुळे ते इथंच आहे. तर त्यांनी ती मागणी लावून धरायला पाहिजे की धनगरांना एसटीतून आरक्षण भेटलं पाहिजे. आणि आपलं जे आता हे आरक्षण आहे, मराठ्यांना जे मिळणारं आरक्षण आहे त्याच्यातून धनगर समाजाला कुठलाही धक्का लागत नाही. धनगर समाजाचा वेगळा प्रवर्ग आहे, धनगर समाजाची वेगळी मागणी ही ST आरक्षणाची आहे. आणि हे छगन भुजबळचं जाणून बुजून भांडणं, दोन समाजात कसं भांडणं लागतील तो प्रयत्न आहे, दंगल कशी घडल हे छगन भुजबळच्या डोक्यात आहे. पण पाटलांनी परवाच सांगितलं की सगळे शांततेत राहा, यांना भांडणं लावायचा प्रयत्न आहे, दंगली कशा होतील तिथं घोषणाबाजी देऊ नका, हे पाटलांनी सांगितलेलं आहे. पाटलांनी अजून आदेश दिलेला नाही. पाटलांनी फक्त एक सांगितलंय, सुरुवात त्यांनी केली, शेवट आपल्याला करायचा आहे.
सरकार मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन गंभीर घेत नाही असा आरोप maratha समाजातून केला जातोय. आज 7 दिवसापासून मनोजदादा जरांगे पाटील आंतरवली सराटीमध्ये आमरण उपोषण करतायत. दादांना मगाशीच भोवळ आली होती, चक्कर आली होती, प्रकृती अतिशय खालावलेली आहे. maratha समाज किती ताकदीने दादांच्या सोबत आहे?
नाही, जवळपास आता 80% समाज हा maratha समाज पाटलांच्या बाजूने आहे. जो 20% राहिला तो BJP मधला आहे, पण त्याच्यातले पण 10% या आता ज्या यांनी बसवलं नाही पुढं उपोषण हटकून, त्याच्यामुळे तो BJPचा 10% समाज पण म्हणजे 90% समाज पाटलांच्या बाजूने आलेला आहे. जो 10% समाज आहे तोही लवकरच पाटलांच्या बाजूने येईल अशी आशा आहे.
आणि तो जो 10% आहे तो श्रीमंत मराठ्यातला आहे.
काय माननीय मुख्यमंत्र्यांना काय विनंती कराल अशा खडतर परिस्थितीत?
नाही, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही आरक्षणाचा GR काढा, त्याच्यानंतर 4-5 दिवसात सरकार गेलं तरी तुमच्या एकटाचं सरकार आमचे मराठे निवडून आणतील, त्याची काळजी तुम्ही करू नका.
पण मुख्यमंत्र्यांनी तर वाशीमध्ये शब्द दिला होता, maratha आरक्षणासाठी अधिसूचना काढली होती, ओबीसीतून सगळे सोयरेच्या संदर्भातला ती अधिसूचना होती, परंतु दिलेल्या वेळेत त्याचं कायद्यात रूपांतर केलं नाही.
नाही
मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या maratha समाजाचा विश्वासघात केलाय का? आणि माझा दुसरा प्रश्न त्याला जोडूनच आहे, त्यांनी जी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती ती शपथ खोटी ठरली आहे का? काय maratha समाज म्हणून काय म्हणाल?
नाही, खरं तर सरकार वेगळे, म्हणजे मुख्यमंत्री ही नावाला आहे, पण सगळं सरकार देवेंद्र फडणवीस चालवत आहे सध्या. हे मुख्यमंत्री म्हणजे नावाला आहे. मुख्यमंत्र्यांची जरी इच्छा आहे असं दिसतंय, पण त्यांना करू दिलं जात नाही असं वाटतंय. तर मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेऊन टाकावा, त्यांचा स्वतःचा स्वबळावर आम्ही मराठी त्यांचे सीटं निवडून टाकू.
या ठिकाणी
चावरे डॉक्टरांचं पण या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
डॉक्टर चावरे सर देखील मनोजदादांचे प्रकृती गंभीर आहे म्हणून इथं पोहोचलेले आहेत. आपल्याला पुढचा प्रश्न आहे दादा, आपण आता मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत चाललेली आहे, कशा प्रकारे येणाऱ्या काळात maratha समाजाची लढाई असणार आहे, आंदोलनाची जी लढाई आहे ती कशी लढली जाणार आहे पुढे?
नाही, सरकारने आरक्षण दिलं नाही तर आता पाटील सांगतील तसंच होईल, ते आपले उमेदवार उभे करून ते निवडून दिले जातील. आपले माणसं जर तिकडे गेलेत तर आरक्षणाचा मुद्दा ते नक्की उचलून लावून धरतील. पाटलांची जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर मराठवाड्यातले सगळे आपले आमदार आणि बाकीचे उर्वरित महाराष्ट्रातले काही आमदार असे म्हणून 60, 70, 80 आमदार तर आरामात निवडून येणार, बघा तुम्ही. धन्यवाद.
मित्रो, आपण आंतरवली सराटीत आहोत, नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत, थेट आंतरवली सराटीतल्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. इथला ग्राउंड रिपोर्ट. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात ते देखील लिहा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. आपल्यासोबत maratha नागरिक आहेत, आंतरवली सराटीमध्ये आलेले आहेत, दादांची प्रकृती खालावलेली आहे, काय सरकारकडे मागणी?
आमची सरकारकडे मागणी आहे, कुणबीमधून आरक्षण द्यावं, कुणबी OBC मधून आरक्षण द्यावं, या जरांगे पाटलाची सगळं समर्थन आहे आमचं. आम्ही आलेले आहोत आंध्र प्रदेश बॉर्डरहून, नांदेडच्या नंतर बासरजवळ आमचं गाव आहे, तिथून आम्ही 10-15 जण आलेले आहोत. या अगोदर बी आलतो, कारण आम्हाला खूप काही आरक्षणाची गरज आहे. कारण कुठले बी काही समाज बांधवांना कुठले बी आंदोलन उपोषण न करता त्यांना आरक्षण मिळाले. आज मला सांगा, ब्राह्मण समाजाला कुठलं बी न आंदोलन करता 10% EBS मधून EWS मधून आरक्षण मिळालं आणि आम्हाला एवढे आंदोलन करून सुद्धा आरक्षण मिळत नाही हे महाराष्ट्राला खंत आहे. म्हणून आम्हाला कोण्याही परिस्थितीमध्ये आरक्षण घेतल्याशिवाय चालणार नाही.
आता दादांची प्रकृती अशी आहे, maratha समाज किती ताकदीने दादांच्या सोबत आहे?
दादाला जर काय बरं, दादाच्या तब्येतीला जर काही बरं वाईट झालं तर आम्ही रस्त्यावर उतरून जीव द्यायला तयार आहोत. जीव कोणाचं घेता आणि कोणाचं देता हे आमचं आम्हालाच माहीत नाही.
maratha समाज सरकारच्या कारभारावर नाराज आहे?
बिलकुल 100% सरकारच्या. आज मला सांगा, maratha समाजाचे किती आमदार आहेत? maratha समाजाचे किती आमदार आहेत? बिलकुल आमदार त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. राजीनामा दिलं तरच maratha समाजाचे एका घंट्यामध्ये आमदार होते. सर्वप्रथम आम्ही maratha समाजाच्या लीडरवर आणि त्यातल्या त्यात आम्ही पूर्ण नाराज आहोत. आणि जे भाजपचे आमदार आहेत, आमचे भाजपचे असो किंवा काँग्रेसचे असो, हे पूर्ण जण जर एक ताकदीनं जर उभे टाकले तर त्यांना आरक्षण दिल्याशिवाय सरकारला भागच पडत नाही. आणि कुठलं बी येणार सरकार maratha समाजाचंच येणार.
दादा, सरकारवरती नाराज आहे या अशा कारभारामुळे?
सर, आम्ही या देवेंद्र फडणवीसवर एवढं नाराज आहे की याच्यावर आम्ही आक्रोश करून आमचे दायमो करून लेकरबाळ लढत आहेत आणि आमच्या दादाची हाय लागल्याशिवाय या फडणवीसला देव त्याला माफ करणार नाही आणि आमच्या लेकराबाळाच्या त्यांनी घास चोरून घ्यायचं काम त्या देवेंद्र फडणवीस करायले आम्हाला सत्वालय आणि या सरकारचा आम्हाला जाहीर निषेध आहे आमच्या maratha बांधवांना.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही तेलंगणा बॉर्डरहून, आमचं तालुका उमरी, जिल्हा नांदेड, गाव तुराटी आहे आमचं. माझं नाव सुभाष पाटले.
नांदेड जिल्ह्यातून दररोज किती लोक येत आहेत आंतरवली सराटीत?
लाखो पब्लिक येत आहे साहेब रोजची.
म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी सामान्य गरजवंत maratha आंतरवली सराटीत रात्रंदिवस येतोय, रोज लाखो लोक येत आहेत.
हो.
इथं तुम्हाला आल्यानंतर काय अडचणी येत आहेत?
साहेब, काय आम्हाला अडचण कुठली नाही. आमच्या दादाला बघितलं की आमचं मन हेलावून चाललं. आमच्या लेकरा बाळासाठी हा अतोनात एवढा श्रम घेत आहेत हा दादा, तर आम्ही यांचे उपकार कुठे फेडू आणि या दादाची कोण्या कशा प्रकारे उतराई करू हेच आम्हाला त्या दादाबद्दल वाटत आहे.
तरी देखील या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून कशा पद्धतीने आपल्याला वागणूक मिळते?
पोलीस प्रशासन साहेब व्यवस्थितरित्या आम्हाला इथपर्यंत येऊ दिले, परंतु आम्हाला त्या गावापासून कुठलं तरी एक गाव आहे वडगोद्री पासून आमचे लेकरं बाळ घेऊन आम्ही पायी चालत आलो अंधारामध्ये. ही आता आम्ही 3 किलोमीटर चालत आलो साहेब.
किती किलोमीटर तुम्ही पायी चालत आलात? कशामुळे असं का घडतंय?
तिथं काहीतरी नाकाबंदी केली त्यांनी, आमची तिथं वाहनं लावण्यात आली, लेकरं बाळ आमची बाया तिथून चालत आली साहेब चिखलातून.
काय सरकारकडे काय आक्रोश आहे?
या देवेंद्र फडणवीसला गृहमंत्र्याचा जाहीर निषेध आहे साहेब. त्याला आम्ही एकही वोटिंग करणार नाही आणि त्याचा माणूस सुद्धा आम्ही फिरू देणार नाही.
देवेंद्र फडणवीस मराठ्यांसोबत खूपच भेदभाव करतायत.
गद्दारी करत आहे साहेब.
गद्दारी करत आहे आमच्या समाजासोबत.
मराठ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे त्यांच्याबद्दल.
तीव्र नाराजी काय साहेब, त्याचं आम्ही सगळ्या त्याचा प्रतिमेचं दहन केल्या, यात्रा काढल्या आणि सगळ्याच गोष्टी करायला तयार आहोत.
परंतु इथं आपल्या आंतरवली सराटीमध्ये आपल्या महिला भगिनींवरती लाठी हल्ला झाला होता. बरेचसे राजकीय पुढारी इथं भेटायला आले, किमान संवेदना त्यांनी व्यक्त केल्या. राज्यातले बरेचसे पुढारी आले, परंतु तुम्ही जे म्हणता की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचा कारभार हाकतात, तरी महाराष्ट्राचे कारभारी आतापर्यंत एखाद्या वेळी तरी आंतरवली सराटीत आलेत का? मराठा समाजाचं दुःख त्यांनी जाणून घेतलंय का?
साहेब, आतापर्यंत प्रत्येक नेते आले, परंतु त्या देवेंद्रांनी इथं आतापर्यंत एक बार सुद्धा बारी लावलेली नाही. आमच्या मराठी समाजाची हाक सुद्धा त्यांनी ऐकली नाही साहेब. लावून द्याले समाजामध्ये, तिथं उपोषण मांडाय, तिथं उपोषण मांडाय, पैसे देऊन माणसं थांबवलं, ह्यांचं काम ते करायला.
भाजपचे जे प्रवक्ते आहेत ते म्हणतात की देवेंद्र फडणवीसांनीच मराठ्यांना आरक्षण दिलं, तेच मराठ्यांचे कैवारी आहेत. एकीकडे ते म्हणतात भाजपचा obc हा obc भाजपचा DNA आहे, आणि दुसरीकडे त्यांचे प्रवक्ते म्हणतात की मराठ्यांचे कैवारी हे देवेंद्र फडणवीसच आहेत, त्यांनी मराठ्यांचं कल्याण केलंय असं ते म्हणतायत. खरंय का हे?
साहेब, कसं आहे ते काहीच खरं नाही, त्यांचा गनिमी कावा आहे आणि ते मनुवादी लोकांचा ते एकदम आमच्या बहुजन समाजाला कसं घालावं ह्या त्यांच्याकडे त्यांनी षडयंत्र रचवाले आणि आमच्या समाजाला कसं घालायचं, आमच्या लेकराबाचे कशी घास काढून घ्यायचा.
हे खरंय का? बहुजन समाज म्हणजे काय?
बहुजन समाज म्हणजे साहेब आमच्या जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम त्या एकमेव माणसांनी करायला.
गावगाड्यात सगळा समाज एकत्रित गुन्ह्यागोविंदाने राहतो.
एकत्र आहे, आम्ही गुन्हा गोविंदाने राहतो. आमच्या आरक्षणाला
समाजामध्ये फूट काढण्याचं काम कोण? मराठ्यांचा आरोप कोणावर आहे?
एकमेव देवेंद्र फडणवीस आहे.
कसं उत्तर देणार आहात?
आम्ही मतदानाच्या रूपानं एकही सीट बीजेपीची येऊ देणार नाही आम्हाला जर आरक्षण भेटणार गेलं तर.
तर मित्रांनो, बघतोय आपण आंतरवली सराटीत या मराठा समाज बांधवांच्या प्रतिक्रिया आहेत. अतिशय कठोर अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत, अतिशय कडवट प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत.
आरक्षण आमच्या हक्काचं.
या ठिकाणी आपण पाहत आहोत आंतरवली सराटीमध्ये मराठ्यांचा आक्रोश सुरू आहे. कोट्यावधी मराठ्यांचा काळी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती खालावलेली आहे. त्यांच्या काळजीपोटी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत. तुमचा विश्वास बसत असेल तर मी विचारतो, दादा तुम्ही कुठून आलाय?
आम्ही jalna.
जालन्याहून आलाय. तुम्ही कुठून आलाय?
jalna, jalna.
मोठ्याने सांगा.
jalna, jalna.
तुम्ही?
Hingoli, Hingoli, Hingoli.
Hingoli. Hingoli.
Nanded, Telangana border, Umri taluka,
Telangana border, Turati गाव. नांदेड जिल्हा, beed.
नांदेड.
jalna, Mahakala.
तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर जरांगे पाटलांचं गाव असणाऱ्या मातोरीपासून ते कर्नाटक आंध्राच्या बाउंड्री पासून सगळे लोक आलेले आहेत. याच्यावरून एक अंदाज येत असेल.
मित्रांनो, आता रात्रीची वेळ झालेली आहे, एवढ्या उशिरा देखील हे सगळे बांधव आंतरवली सराटीत येत आहेत. याचा अर्थ असा नाही की मराठ्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय ते आंतरवली सराटीला येत आहेत. सरकारने थोडं संवेदनशीलपणे या गोष्टी घेतल्या पाहिजेत. लोक हे सगळे कष्टाळू आहेत, ते सगळे कष्ट करून खाणारे आहेत, ते गरजवंत आहेत, यांना घरी काम नाही म्हणून ते येत आलेले नाहीत. तर हे सगळे बांधव मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासाठी इथं उपस्थित आहेत.
करायचं काय?
या ठिकाणी या छोट्या मुली सुद्धा आक्रोश करतायत. कुठून आलाय तुम्ही?
एक maratha.
कुठलं कुठलं गाव आहे तुमचं?
आंतरवाली सराटी.
तुझं गाव कोणतं आहे?
शेवणगाव. मी माझ्या मामाची झाले.
तर या ठिकाणी हा मराठ्यांचा आक्रोश आपण या ठिकाणी पाहतो. मित्रांनो, आंतरवली सराटीतली प्रत्येक लाईव्ह अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पाहतोय Dnyandev Kashid Official या चॅनलवर. तुम्हाला जर इथल्या सगळ्या ग्राउंड रिपोर्ट, इथल्या जर सगळ्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर तुमच्या प्रतिक्रियाही लिहा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा आणि आंतरवली सराटीतली प्रत्येक लाईव्ह अपडेट मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. दादा, कुठून आलाय तुम्ही?
परभणी.
आता एवढ्या रात्रीच्या उशिरा आलाय तुम्ही, किती वाजता निघाला होता गावाकडून
हा, आम्ही दुपारी 1 वाजता,
आणि किती वाजता पोहोचलात?
4 वाजता.
मनोज दादा जरांगे पाटील यांची प्रकृती कशी आहे?
गंभीर आहे, खूप गंभीर आहे.
भेटलात का दादांना तुम्ही?
भेटलो भेटलो भेटलो.
बोलणं झालं?
नाही, बोलणं झालं नाही.
काय महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला काय संदेश द्याल आंतरवली सराटीतून?
मराठ्याला एकच आहे, मराठ्याला पहिलं आरक्षण द्यायला पाहिजे या सरकारनं. दुसरं आमचं काही म्हणणं नाही, आम्हाला आरक्षण का नाही? आम्ही यांचं काय केलं?
7 दिवस झाले, सरकारचं कुणी आलंय का दादांना भेटायला?
नाही, आतापर्यंत काही नाही आलं वाटते.
काय सरकारकडे काय मागणी आहे?
हे आमच्या मराठी समाजाला आरक्षण द्यावं त्यांनी.
काय काय प्रश्न आहेत मराठ्यांचे?
एकच आहे, obc मधून आम्हाला आरक्षण द्यावं त्यांनी.
प्रश्न काय काय आहेत आता मराठ्यांचे?
मराठी समाजाला obc मधून आरक्षण द्यावं, पहिला प्रश्न आहे त्याचा. दुसरा आमच्या लोकांचे मागे केसेस झाल्या, ते गुन्हे मागे त्यांनी घ्यावं. आम्ही काय काय गुन्हे केले असे असे काय केले?
अजून गुन्हे मागे नाही घेतले, आरक्षण दिलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही दिलं, नाही दिलं, नाही दिलं.
मग कशी लढाई लढणार आहे येणार का?
मग हीच लढाई आहे आमची. जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत आमची लढाई चालूच राहणार आहे.
13 महिने झालं सातत्याने तुम्ही आंतरवली,
13 महिने झाले ते मागच्या लोकसभा निवडणुकीला आम्ही त्याला धडा चांगला शिकला.
पण तुम्ही सातत्याने आंतरवली सराटीला आणखी किती दिवस येणार?
येणार ना आता पुढच्या नोव्हेंबर मध्ये विधानसभेच्या निवडणूक आहेत, त्यांचं काय करायचं आम्ही ठरलेलं असेल मग आमच्या मराठा समाजानं काय करणार त्याला मागे सगळे हात हेच दाखवणार आहे त्याला.
काय करणार? मुख्यमंत्र्यांनी आरक्षण दिलं होतं असं म्हणतायत, मुंबईमध्ये गुलाल उधळला असंही म्हणतायत, खरंय काय?
म्हणतात ही गोष्ट खरी आहे, पण हे सगळं चुकीचं आहे.
त्याने आरक्षण दिलंच नाही आम्हाला.
फसवणूक झाली आहे.
100% फसवणूक झाली आमची.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा फसवलंय.
हा, 100%. मग नाही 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 पाळला, नाही पाळला.
शब्द पाळला
जसं आम्हाला त्यातून त्या याच्यातून
त्यांनी दसरा मेळाव्यामध्ये, त्यांच्या पक्षाच्या दसरा मेळाव्यात छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती. शपथ देखील खोटी झाली का?
खोटी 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 खोटी.
का बरं, का असं करतात मुख्यमंत्री?
आता काय करतात ते त्यांना माहित, आता आम्हाला तरी काय माहित त्यांचं.
काय एक सामान्य नागरिक, गरजवंत मराठा म्हणून काय त्यांच्याकडे काय व्यथा आहे तुमची?
आमची एकच इच्छा आहे, त्यांना आमच्या समाजाला आरक्षण द्यावं त्यांनी. दुसरी आमची इच्छा काही नाही त्याच्याकडे.
मागणी आहे, दादाची तब्येत खूपच हलावलेली आहे. आरक्षण लवकरात लवकर द्यावं, निर्णय काय तो घ्यावा.